लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे.
राजे राजे
तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?
सोबत आहे, सोबत आहे.
हॅलो.
वकील साहेब, वकील साहेब, थोडस दादा त्यांना थोडं पाठी उभं करा ना.
सगळ्या
थोडा पक्का फ्रेम मध्ये अर्ध तू
पोरांना एक विनंती बाबा, त्यांनी रस्ता बंद केलाय, काय फरक नाही पडत. काय झालंय, आपण जर तसा रस्ता बंद केला असता आपल्याला म्हणले असते त्या जातीला वाळीत टाकलं, मराठ्यावर डाग लावला असता. आता त्यांनी आपले रस्ते बंद केले, आपले सगळे शिवाना इकडून तिकडून रस्ते ते देवेंद्र फडणवीस आणि भुजबळने बंद करायला लावलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पोरं एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या सरपंचाच्या घराकडून डायरेक्ट तुम्हाला इकडे येता येते आणि ते कशाला तोंड बघतात त्यांचं.
असल्याचं तोंड बघू नका ना. त्या गावावर पाखरू सुद्धा नाही गेलं पाहिजे मराठ्याचं, अशी त्यांची इच्छा आहे तर नका ना जाऊ, नका ना जाऊ. इकडून पाटावून येता येतंय आणि सरपंचाच्या घराकडून येता येते. हो द्या, महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतो सगळा मराठ्यावर किती अन्याय चाललाय. त्यांनी कळालंय मला, पाच सात पोराला पण हाणलंय, हाणू द्या ना. सुरुवात त्यांनी केली, शेवट मी करीन आंदोलन संपल्यावर. मी मी पण मी पण ओरिजिनल मराठीच्या अवलादीचा आहे. तुमच्यावर तुमच्यावरचा अन्याय मी नाही सहन करणार. धीर धरा तुम्ही, ठाम मारा, आंदोलन संपूस तर एकदा मराठ्याला आरक्षण मिळतं. राजा आले ते एवढे मोठे, त्यांनी सोबतच येते. मला तोंड चिटकत लय वेळ बोलल्यावर, पण तुम्ही काही विषय काढे मला बोलावं लागतं. तुम्ही लांबून या, काय फरक नाही पडत. आपण रस्ता बंद केला असता तर म्हणले असते मराठ्यांनी आम्हाला वाळीत टाकलं ओबीसीला. आता त्यांनी रस्ता बंद केला आणि तो बी राज्य महामार्ग आहे, तो काय कोणाच्या बापाचा रस्ता नाही, राज्य महामार्ग आहे. आज सोळा सतरा गावचं येणं जाणं बंद आहे. तिथून शाळा जाता येत नाही लेकरायला, कोणाला भाजीपाला आणायला जाता येत नाही, कोणाला दुखत असलं जाता येत नाही. अनेक अडचणी निर्माण केल्यात त्यांनी. आणि ह्याच मराठ्यांनी जर केल्या असत्या तर म्हणले असते मराठी जातीवादी, वाळीत टाकलं, असे थय थय नाचले असते घोंगरा बांधून. पण आज हो द्या अन्याय, हाणलंय पोरायला पाच सात, माहिती आहे सगळ्याला, सगळ्याला माहिती आहे. आपण उत्तर द्यायनात म्हणून नसता जर मी भिडा म्हणलं ना चटणीला पुरत नाही असे मराठी तोडू.